आठवणींचा डोह, भाग क्रमांक 3. मामाचं गाव. आमच्या मामाचं गाव नगर तालुक्यात मजले चिंचोली म्हणजे आवरवाडी. आमचे वडील बीड जिल्ह्यात शिक्षक असल्यानं मुलांना चांगलं शिक्षण मिळावं म्हणून त्यांनी लहानपणीच आम्हाला मामाच्या गावी आणून सोडलं. चौथीच्या वर्गात संजय घोरपडे, संतोष भांडेकर, रशीद शेख हे आमचे सगळे वर्गमित्र. जेऊरचे काळे गुरुजी ते आम्हाला तेव्हा शिकवायला होते. तर डोंगरातून निघालेले सगळे ओढे हे गावाजवळून जायचे. खळखळून वाहणारं पाणी स्वच्छ दिसत असे. दुपारच्या सुट्टीत ओढ्यावर जाणं, कैऱ्या पाडणं, सगळं काही मित्रांसोबत होत असं. कधी कधी रविवारी डोंगरावर फिरायला जाणं होईल. सोबत संजू मामा, रशीद शेख, अनिल लोहाराचा अण्णा, गुलाब असे सर्व मित्र असत. तर कधी कधी धर्मा आव्हाड, किरण आव्हाड, रशीद हे सगळे असत. शाळेत काळे गुरुजी आमचे पाढे पाठ करून घेत. आव्हाड गुरुजी, गंगाधर गुरुजी हे सगळे आम्हाला कधी कधी शिकवायला होते. कधी शाळेला जायला उशीर झाला की हातावर छाड्या बसायच्या आणि एका सुरात पाढे पाठ करावं लागायचे. पाठ नाही केले की छाड्या फिक्स. तेव्हा महाराष्ट्र शासनानं नुकतंच नाला बंडिंगचं काम सुरू केलेलं होतं आणि मजले चिंचोलीच्या सर्व ओढ्या नाल्यावर नाल्या बंडिंगचं काम सुरू झालेलं होतं. म्हणजे नदीवर ओढ्यावर आडवे चौकोनी खड्डे घेणे आणि त्याची सगळी माती जमा करून एक भराव तयार करणं अशा पद्धतीचं ते काम चालू असायचं. आणि हे काम नव्यानं सुरू झालेलं असल्यानं आवरवाडीतले सर्व आव्हाडाची माणसं, घोरपड्याची माणसं, सगळे बाकी सगळेच्या सगळे कामावर जात. आणि आम्हाला पण वाटायचं की आपण पण जायला पाहिजे कामावर, जरा मजा येते. पण आमचे मामा मामी त्यांचे आम्ही फार लाडके म्हणून आम्हाला कधी ते कामाकडं जाऊ देत नसायचे. कधी कधी बराचशीत पाणी साचायचं. पाणी साचलं की ते सुरुवातीला गढूळ गढूळ पाणी असायचं, पण नंतर नंतर मात्र नितळ पाणी व्हायचं ते. आणि मग त्या पाण्यामध्ये त्या बराशीत मामा आम्हाला सुरुवातीला पोहायला शिकवायचा. खरं तर फार भीती वाटायची.
अनिल, संजू हे धडाधड धाडसानं पाण्यात उतरायचे, पण मला मात्र फार भीती वाटायची. पुढं काय झालं, मामाच्या विहिरीचं काम चालू झालं. सुरुंगाचे मोठमोठे आवाज व्हायचे, चोबाजूंनी दगडं पडत आणि तशी तशी विहीर खाणली जाईल. एकदा सुरुंगाच्या मोठ्या आवाजानं विहिरीला पाणी लागलं. पाणी लागल्याबरोबर सगळीकडे आरडाओरडा झाला. जे उपस्थित होते सगळ्यांनी पाणी लागलं, पाणी लागलं, पाणी लागलं. लगेच मग गावात जाऊन लाल कपडा पाणी झाकण्यासाठी, नंतर कापड, गुलाल, गूळ, अगरबत्ती असं सगळं गावातून आणायला सांगितलं. त्यावेळी शेतात नव्यानंच लाईटचे खांब यायला सुरुवात झालेली होती आणि कमी जास्त अंतरावर ते खांब उभा करायला सुरुवात झालेली होती. मग त्यासाठी सुद्धा लाईनमनला पाठवावं लागायचं आणि मग ते लाईनमन विहिरीला लाईट कनेक्शन देत. हळूहळू हे चित्र थोडं थोडं बदलायला लागलं आणि वाहतं पाणी बंद झालं. नाला बंद झाल्यामुळे पाणी सर्व अडवलं गेलं. साऱ्या विहिरीत तुडुंब दिसू लागल्या. मामाची नवी विहीर पाण्यानं भरली. मग विहिरीवर पोहायला शिकवायला आमच्या धोंडी मामानं सुरुवात केली. मामा एक भला मोठा भोपळा आमच्या कमरेला बांधत आणि आम्हाला पोहायला शिकवत. कधी कधी कमरेला कासरा बांधे आणि तो कासऱ्याचा एक टोक हातात धरून आम्हाला विहिरीत ढकलून दे. मला तर ढकललं की खूप कसंतरी व्हायचं. मी मोठ्याने आरडाओरडा करायचो. मग मामा परत समजून सांगायचं कसं पोहायचं, काय करायचं. हळूहळू जमायला लागलं. बाकीचे सगळे मित्र पोहतेत म्हणल्यावर आम्हाला सुद्धा आपोआप पोहायलाच लागलं. तर एकदा काय झालं, आमची आई म्हणजे अक्का तिकडून आवरवाडीला आली. दुपारी मामा, मावशी, बाई, दादा आम्ही सर्वजण शेतात होतो आणि जेवता जेवता दुपारच्या न्याहारीच्या वक्ताला पोहायचा विषय निघाला. तर अक्का म्हणाली, चला बरं तुम्हाला खरंच पोहता येते का पाहू, मामाने काय काय शिकवलं. तसं आम्ही तिघंजण, संजू मामा, मी, अनिल, तिघंजण पोहायला उतरलो आणि एक राऊंड आम्ही विहिरीत मारला, लगेच धाप दिशी आवाज झाला आणि अक्काने विहिरीत उडी टाकली. तर अक्काला पोहता येते की नाही आम्हाला काही माहीत नव्हतं, पण अक्काने मस्तपैकी एक राऊंड मारला आणि आमच्याजवळ ती येऊन उभा राहिली. वरती संगीता लहान होती, आरडाओरडा करायला लागली. बाकीचे बी लोक ज्यांना माहीत नव्हतं ते सगळेच ओरडायला लागले. पण अक्कालाही आमच्यासोबत पोहता येते आणि आम्ही सर्वजण एकत्र पोहतो हे पाहून आमच्या बाईला, दादाला खूप बरं वाटलं, आनंद वाटला. त्यांच्या चेहऱ्यावरून तो आनंद आम्हाला दिसत होता.
मग पोहून झाल्यावर आमच्या विद्येमामीनी शेंगा भाजून सर्वांना खायला दिल्या. असे ते दिवस खूप मजेत जात. आमचे आजोबा म्हणजे दादा सकाळीच गावात पीठ मागायला जात. भली मोठी झोळी ते घेऊन जात. येताना ती झोळी फुल भरलेली असे. दिवसभर त्यांच्याकडे आजारी माणसं येत. त्यांना झाडपाल्याचं औषध देऊन ते धीर देत. खरं तर त्या काळातले, त्या भागातले ते गोरगरिबांचे डॉक्टरच समजायचे. अशा पद्धतीने सर्व लहानपण आमचं चालू होतं. मध्यंतरी एकदा मामाच्या गावाकडे जाणं झालं. सारे नाले कोरडे ठाक, कोणत्याच तलावात पाणी नाही. अहो, इथं प्यायलाच पाणी नाही तर पोहायचं कुठून, हा प्रश्न पडला ना. खरंच गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी.